नमस्कार मित्रांनो, नवरी मिळे हिटलरला 22 एप्रिल भागामध्ये लीला घरी येते, पण रेवीचा मात्र खूप जळफळाट होत असतो आणि ती यशला म्हणते, का आली घरी? हिला माहिती आहे ना ही घरी आलेली कुणालाच आवडत नाही. यश म्हणतो, रेवू बास, हे लीला वहिनींचं पण घर आहे, हे विसरू नकोस. आता दोघांमध्ये खूप वाद चालू होतो. यशला खूप राग येतो आणि तो निघून जातो. रेवू कालिंदीला म्हणते, हा ताईसाठी माझ्याशी भांडतोय. कालिंदी बोलायला लागते. रेवू म्हणते, थांब मी आलेच. लीला आजीच्या रूममध्ये असते. आजीला खूप बरं वाटतं. आजी म्हणते, लीला आता तू जाणार नाही ना? लीला शांत असते. आजी म्हणते, लीला मी काय विचारते, तू आता इथेच राहणार ना? हे जे म्हणतो काय ना त्याच आई. तेवढ्यात लीला म्हणते, हो मी इथेच राहणार, पण आजी तुम्ही जास्त बोलू नका बरं, आता आराम करा. आजी म्हणते, अगं मला तुझ्याशी खूप बोलायचं आहे. लीला म्हणते, उद्या, आता झोपा. आजी झोपते आणि आजी म्हणतो, लीला मला माफ कर. लीला म्हणते, अभि असं काय बोलताय? तर तुम्हाला खूप वाईट वाटतंय, अपराधासारखं वाटतंय, तुला या घरात नाही राहता येत. ती म्हणते, अभि जातील दिवस निघून, त्यात काय एवढं? हे जे म्हणतो आईच्या मनामध्ये नक्कीच काहीतरी चालू आहे. लीला म्हणते, हो त्या म्हणत होत्या ती परत आली, ती आली परत, कोण आली? हे चोरून लक्ष्मी आणि सरू ऐकत असतात. सरू मोठ्याने म्हणते, ती परत आली आहे, ती परत आली आहे. आता लक्ष्मी तिला ओढतच घेऊन जाते आणि म्हणते, सरू तुला एवढा गोंधळ घालायची काय गरज होती? त्यांना ऐकू गेलं असतं म्हणजे. किचनमध्ये दुर्गा काम करत असते आणि म्हणते, काय चाललंय तुमचं? सरू म्हणते, वहिनी ती परत आली आहे, ती परत आली आहे. दुर्गा म्हणते, कोण आली? ती म्हणते, काय माहिती कोण आलंय, पण लक्ष्मी वहिनी कोण परत आलं असेल? लक्ष्मी म्हणते, शोधून काढावं लागणार. सरू म्हणते, म्हणजे आपण जासूस माझे येणार. लक्ष्मी वहिनी मला खूप आवडेल. दुर्गा म्हणते, काय चाललंय तुमचं, जा इथून. लक्ष्मी म्हणते, यांचं पण ना, यांना कशाहून राग येईल तेच कळत नाही. आणि दोघीही निघून जातात. आता मात्र दुर्गा जाम घाबरते. याची म्हणतो, लीला तुला काय वाटतं, कोण आली? ती म्हणते, तेच ना, तेच कळत नाही. त्या बोलणार तर त्यांना झोप लागली. तो तिचा हात पकडतो आणि म्हणतो, लीला I am sorry. ती म्हणते, अभि परत तेच का? आता दोघंजणं सोफ्यावर जाऊन बसतात. तेवढ्यात दुर्गा येते आणि बघत असते. हे जे म्हणतो, लीला मी वचन दिलं आणि तुला भोगावं लागतंय. आता मी दिलेल्या वचनाबद्दल मला खूप वाईट वाटतंय, असं वाटतं मी खूप मोठी चूक केली. लीला म्हणते, अभि त्यात काय एवढं, आपल्या आजी बऱ्या होत आहेत ना, आता सध्या आपण त्यांच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे आणि आपण आहोत ना एकत्र. आता अजयने लीला जरा जास्तच जवळ येतात.
तेवढ्यात कालिंदी येते आणि दुर्गाला चिडवत म्हणते, वा, या दोघांना कुणीच वेगळं करू शकत नाही. हे जगाच्या पाठीवर कुठं गेले ना तरी एकत्रच राहणार. किती प्रेम आहे नाही दोघांमध्ये. आता दुर्गा जाते आणि एकदम ओरडते, 10 वाजलेत, जायची वेळ झाली आहे. आता मात्र एजेला खूप राग येतो आणि तो मुठा वळतो. दुर्गावर धावणार. तेवढ्यात लीला हात पकडते आणि दुर्गा दोघांच्या हाताकडे बघत असते. लीला आता जायला लागते आणि मागे वळून एजेकडे बघत असते. सकाळी एजे आजींच्या खोलीत येतो, पण आजी नसते. तो आता फोन करतो, पण फोन काय आजी उचलत नाही. आजी मंदिरात जाते आणि तिथे तिला अंतरा आणि तिच्यासोबत एक माणूस दिसतो. ते आता गाडीतून जायला लागतात. आजी रिक्षाने त्यांचा पाठलाग करत असते. आजी कुठेच सापडत नाही म्हणून एक एक जण गोळा होतात आणि म्हणतात, आजी कुठेच नाही आहे. तेवढ्यात लीला येते आणि म्हणते, काय झालं? एजे म्हणतो, लीला, आई कुठेच नाही आहे. लीला म्हणते, अभि तू काळजी नको करू. पण कालिंदी राहते लांब. आता मात्र रेवूचा खूप जळफळाट होतो. तिला लीला आणि एजेचं प्रेम अजिबात सहन होत नाही. लीला म्हणते, अभि, आजी मंदिरात गेले असतील का? ते दोघं रूममध्ये जातात. एजे म्हणतो, काय झालं आईला, अशी का करते? इकडे आजी पाठलाग करते आणि म्हणते, अंतरा महिला आश्रमात. लीला एजेला म्हणते, तुम्ही काळजी करू नका, मी उद्या मंदिरात जाते आणि आजीचं काय चाललं ना ते बघून येते. आजीच्या भीतीचं कारण आपल्याला तिथेच कळणार. आता आजी घरी येते आणि एकच गोंधळ उठतो. लीला म्हणते, आजी कुठे गेला होतात तुम्ही? पण आजी काही सांगत नाही आणि बेडवर झोपून घेते. लीला म्हणते, मी पाणी देते हा. ती पाणी घ्यायला जाते, पण तिच्याकडून टेबलवर असलेल्या अंतराच्या फोटोला धक्का लागतो. तो फुटल्यामुळे लीला फोटो पकडायला जाते, तिच्या हाताला कास लागते आणि रक्त व्हायला लागतं. आता आजीला कळून चुकतो की हा अपशकुन आहे. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.